ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलात का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. आता हळूहळू मला कळायला लागले की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला उजेड देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी बायकांनी उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं. स्त्री पुरुष, उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खुळदूत ज्योतिरावांच्या मनामध्ये होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना त्यांना फारा नावाच्या एक ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because if a woman educated, the full house be educated. पण तुम्ही माणसं तर वुमनला घराबाहेरच पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule." झालं, आले की ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, "सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार." झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बेके बे बेदुनी चार बेत्रिक सहा हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच, होय, 1 जानेवारी, शनिवारी 1 जानेवारी 1848ला आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि पहिली मुख्याध्यापिका पण झाले. शेळपाटासारखं जगलात तर काम तमाम होईल, शेळपाटासारखं जगलात तर काम तमाम होईल आणि जर वाघासारखं जगलात ना तर नाव होईल. पण या धर्माचं मात्र, पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून नुसती कोलेकोळी सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं जर शिक्षण घेतलं तर यात कसला धर्म बुडतो हो? इतका तकला तो असू शकतो का हा धर्म? पण अहो, काय झालं की आम्ही शाळेत जात असताना लोकांनी अंगावर चिखल फेकला तरीही मी सहन केलं, शेण मारलं तरी पण सहन केलं. माझ्यासमोर येऊन मला म्हणतो की, "ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरी बायांना शिकवणं बंद कर बघू. अगं, तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण?" कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव फुलांच्या पत्नी आहोत. आणि सणकण कानाखाली लावली त्याच्या आणि सुनावलं, आज आलास थोबाड फुटलं आणि जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेन. अहो, स्त्री कोणत्याही जातीच्या किंवा धर्माची असू द्या, ती नेहमी त्यात बळी पडत आली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला तर तिने सती जायचं? अहो, आपला नवरा वारला या तिचा काय दोष? पण ह्या समाजाचं मात्र कसं सती जायला लावायच्या आधी स्त्रियांना. इंग्रज सरकारने सतीपती प्रथा सुरू केली आणि सतीबंदीही सुरू केली. आम्ही विधवाबाईला म्हणजेच काशीबाईला हिच्या मुलाला यशवंताला दत्तक घेतलं. त्याच्या तुरु तुरु धावण्यानं आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि त्याला डॉक्टर पण बनवलं. आणि अशातच अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काटे काठी येऊन लोक धडाधड मरू लागले होते. मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंतानं हॉस्पिटलही उभारलं. आम्ही रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग प्लेग इतका संसर्गजन्य होता ना, कधी ना कधी तो मलाही होणार होता. अहो, पण आम्ही जगलोय ते समाजासाठीच ना. पण जर याचसाठी मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे. अहो, आणि बघ, या सावित्रीची सावित्रीबाई झाली. या सावित्रीबाईची मी सावित्री माई ही झाली. आणि बघता बघता आमच्या 8-10 शाळा.